नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात नाशिक जिल्ह्यातील आजचे एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजीचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, पाहूयात आज नाशिक जिल्ह्यात कांदा बाजारभाव काय निघाला, संपूर्ण माहिती थोडक्यात पाहूयात आपण. सुरुवात करूया पिंपळगावपासून. तिथून पिंपळगावपासून मार्केटमध्ये आज बारा हजार चारशे बावीस क्विंटल आवक दाखल झाली. आठशे पन्नासपासून ते दोन हजार सत्तावीस रुपयापर्यंत कांदा विकला गेला. सरासरी एक हजार आठशे रुपयापर्यंत प्रति क्विंटलसाठी येथे कांदा आज विकला गेलेला आहे. मित्रांनो, कांदा बाजारभावामध्ये आज नाशिक जिल्ह्यात बदल पाहायला मिळालेले आहेत. त्यानंतर मनमाड येथील लाल कांदा तीन हजार क्विंटल आवक दाखल झाली. पाचशेपासून एक हजार नऊशे तेवीस रुपयापर्यंत कांदा विकला गेला. त्याचबरोबर सरासरी एक हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल लाल कांदा मनमाड येथे विकला गेला. त्यानंतर पाहूयात बाजार समिती नायगाव येथे लाल कांदा सहाशे अठ्ठावीस क्विंटल आवक दाखल झाली. पाचशे रुपयापासून ते एक हजार नऊशे पन्नास रुपये असा लाल कांदा विकला. सरासरी एक हजार आठशे पन्नास रुपयेपर्यंत लाल कांदा आज नायगाव बाजार समितीमध्ये विकला गेला. त्यानंतर लासगाव विंचूर येथे लाल कांद्यासाठी दहा हजार क्विंटल आवक दाखल झाली. नऊशे रुपयापासून दोन हजार सव्वीस रुपयापर्यंत कांदा विकला गेला. सरासरी एक हजार नऊशे रुपयांपर्यंत प्रति क्विंटलसाठी येथे आज कांदा विकला गेला आहे. त्यानंतर पाहूयात बाजार समिती येवला येथे बाजारभाव आज दहा हजार क्विंटल आवक दाखल झाली. पाचशे रुपयेपासून ते एक हजार नऊशे नव्वद रुपयापर्यंत प्रति क्विंटलला लाल कांदा विकला. सरासरी एक हजार आठशे रुपयापर्यंत प्रति क्विंटलला आज येवला बाजार समितीमध्ये कांदा विकला गेला आहे. येवला आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये आठ हजार क्विंटल आवक दाखल झाली. पाचशेपासून दोन हजारपर्यंत आणि सरासरी एक हजार आठशे पन्नासपर्यंत कांदा विकला. मित्रांनो, इथे नाशिक जिल्ह्यातील बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास लाईक करून मित्रांनो व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.